आणि वळूया एका महत्त्वाच्या घडामोडीकडे. बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. जून अखेरपर्यंत पंच्याहत्तर टक्के पीक कर्जाचं वाटप करा, अशा सूचना कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी प्रशासनाला दिल्यात. बी बियाणं, खतं उपलब्धतेसंदर्भात कृषी मंत्र्यांनी ऑनलाईन बैठक घेतली. बैठकीत पाऊस, पेरणी, बी बियाणं, पीक कर्जासंदर्भात चर्चा झाली. पीक कर्जासंदर्भात प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घ्यावा, अशा सूचनाही मुंडेंनी दिल्यात. चढ्या दरानं विक्री करणाऱ्या दुकानांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. भरारी पथकाद्वारे त्यांच्यावर कारवाई केली जाणार, असंही कृषी मंत्र्यांनी सांगितलं.
प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात तीन भरारी पथकं सुद्धा नेमण्यात आलेली आहेत. प्रत्येक भरारी पथकाला दिवसातून पंचवीस निविष्ठा केंद्र हे रँडम पद्धतीनं करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत आणि त्याची रिपोर्टिंग रोज रात्री कृषी विभागापासून म्हणजे कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यापासून जॉईंट डायरेक्टरपासून ते आयुक्तापासून सचिवापासून मंत्र्यापर्यंत रोज रात्री किती प दुकानांना त्यांनी भेटी दिल्या, पथकांनी भरारी पथकांनी भेटी दिल्या आणि काय काय त्यांना आढळून आलं याची रिपोर्टिंग करण्याच्या संदर्भात सुद्धा आदेश दिलेले आहेत.
Zee twenty-four taas.